तर चला आज करत ओल्या नारळाचा मस्त असा रसरशीत आणि अगदी तोंडात टाकताच विरघळणारा गोडाचा पदार्थ एकदम नवीन आणि वेगळ्या पद्धतीचा असा हा पदार्थ आहे आणि मला खात्री आहे की नक्कीच हा पदार्थ तुम्ही कधी खाल्ला नसेल किंवा बनवला सुद्धा नसेल अतिशय कमी खर्चात तयार होणारा सोप्पा असा हा पदार्थ आहे सहज कल्पना सुचली म्हणून ही रेसिपी मी खास तुमच्यासाठी पोस्ट केलेली आहे खरं सांगू का या पदार्थाला काय नाव द्यावं हे मला काही सुचत नाही पण तुम्ही या पदार्थाला काय नाव द्याल हे मला नक्की कमेंट करून सांगा चला तर मग हा पदार्थ कसा बनवायचा ते बघूयात आत। तर आता हा पदार्थ बनवण्यासाठी इथे मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे यामध्ये आपल्याला एक कप बारीक रवा घालायचा एक गोष्ट लक्षात ठेवा हा पदार्थ बनवताना आपल्याला सगळं साहित्य एकाच वाटेने किंवा भांड्याने मोजून घ्यायचं तर इथे मी एक कप बारीक रवा पॅनमध्ये काढून घेतलेला आहे हा पदार्थ बनवण्यासाठी आपल्याला बारीक रव्याचाच वापर करायचा आहे जाड रवा तुमच्याकडे असेल तर तुम्ही त्याला थोडंसं मिक्सरवर फिरून घेतलं तरीसुद्धा चालेल आता रवा आपल्याला मध्यम गॅसवरती सतत एकसारखं हलवत चांगला भाजून घ्यायचा आहे खूप जास्त याला डार्क रंगावरती आपल्याला भाजायचं नाही फक्त रव्याचा कच्चेपणा नाहीसा व्हावा यामुळे आपण हा रवा भाजून घेत आहोत तरी बघा साधारण दोन ते तीन मिनटांसाठी रवा मी मध्यम गॅसवरती रंग बदलू न देता छान असा भाजून घेतलेला आहे रवा भाजून झाला की आता काय करायचं आहे यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे त्यामुळे बघा ज्या कपाने मोजून मी रवा घेतलेला होता ना त्याच कपाने मोजून इथे मी यामध्ये दीड कप इतकं दूध घातलेलं आहे याला व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे तर हे बघा रवा दुधामध्ये मिक्स करत असतानाच बऱ्यापैकी दूध रव्याने शोषून घेतलेलं आहे तर हे बघा आता काय करायचं आहे यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे गोडाचा पदार्थ आहे तरीसुद्धा आपण यामध्ये दोन चिमुटभर मीठ घालणार आहोत ज्यामुळे या पदार्थाची चव आणखीन वाढेल त्याचबरोबर एक छोटा चमचा यामध्ये साखरयुक्त विलायची पावडर घालायची आणि याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आता आपल्याला यामध्ये घालायची आहे एक चमचाभर साखर एवढी साखर यासाठी पुरेशी आहे साखर यामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि त्यानंतर साखर वितळेपर्यंत याला आपल्याला परतून घ्यायचं आहे तर हे बघा काही मिनटातच साखर अगदी व्यवस्थित यामध्ये मिक्स झालेली आहे पूर्णपणे वितळलेली आहे आता यानंतर काय करायचं आहे आपण हा पदार्थ ओल्या नारळापासून बनवतो आहे त्यामुळे इथे बघा मी एक कप ओल्या नारळाचा किस घेतलेला आहे ओल्या नारळाचा वरचा जो काळसर पाठीचा भाग आहे तो पिलरने काढून टाकलेला आहे त्याचे मध्यम आकाराचे तुकडे करून मिक्सरवर फिरून याचा कीस तयार करून घेतलेला आहे आता तो आपल्याला यामध्ये घालायचा आहे आता याला आपण मिक्स करून चांगलं एकजीव करून घेऊ ओल्या नारळाचा कीस यामध्ये घातल्यानंतर या मिश्रणाला आपल्याला खूप जास्त परतायचं नाही आहे तर फक्त याला व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे ओला नारळ आहे त्यामुळे ओल्या नारळाचा जो ॲक्च्युअल फ्लेवर आहे किंवा त्याचा जो क्रंचीपणा आहे तो हा पदार्थ खाताना खूप छान लागतो त्यामुळे याला खूप जास्त परतायचं नाही लगेचच गॅस बंद करायचा आणि यावर झाकण ठेवून याला मी थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देणार आहे त्यानंतर बघा या पदार्थासाठी आपल्याला पाक तयार करायचा आहे पाक तयार करायचा म्हणजे आपल्याला एक तारीख किंवा दोन तारी असा पाक तयार करायचा नाही तर आपण गुलाबजाम बनवण्यासाठी जसा चिकटसर असा पाक बनवतो ना अगदी तसा पाक आपल्याला तयार करायचा आहे त्यामुळे मी कढईमध्ये एक कप साखर आणि एक कप पाणी घेतलेलं आहे तर सगळं साहित्य मी ह्या एकाच कपाने मोजून घेतलेलं आहे आता आपल्याला मध्यम गॅसवरती साखर सुरुवातीला वितळून घ्यायची तर हे बघा दोन ते तीन मिनटं मध्यम गॅसवरती याला शिजवून घेतल्यानंतर साखर बघा पूर्णपणे वितळलेली आहे आता याचा आपल्याला थोडासा असा चिकटसर पाक तयार करायचा आहे त्यामुळे मी इथे याला आणखीन तीन ते चार मिनटासाठी बघा शिजवून घेणार आहे तीन ते चार मिनटं मी याला शिजवून घेतलंय त्यानंतर आता आपण चेक करून बघू की याचा पाक तयार झाला आहे का नाही आपल्याला याचा एक तारीख किंवा दोन तारीख पाक तयार करायचा नाही तर हे बघा दोन बोटांच्यामध्ये मी हे मिश्रण घेऊन बघितलंय थोडंसं असं हे चिकटसर वाटतंय अजिबात याला तार सुटत नाही याचाच अर्थ आपला पाक अगदी व्यवस्थित तयार झालाय लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण थोड्या वेळासाठी आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे तर हे बघा आपण मगाशी जे रवा नारळाचं मिश्रण तयार केलेलं होतं ना ते हाताला सोसवेल इतपत थंड झालेलं आहे आता यामध्ये आपल्याला एक चमचाभर साजूक तूप घालायचं आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करून चांगलं एकजीव करून आपल्याला छान असं मळून घ्यायचं आता जर हे मिश्रण तुम्हाला थोडंसं कोरडं किंवा मोकळं असं वाटत असेल तर यामध्ये तुम्ही दोन ते तीन चमचेत यामध्ये दूध घालू शकता आणि दूध घालून याला व्यवस्थित मळून छान असं एकजीव करून घट्टसर असा याचा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे तर हे बघा मगाशी आपण जे दुधाचं प्रमाण घेतलेलं होतं ते अगदी बरोबर होतं त्यामुळे बघा या मिश्रणाचा छान असा गोळा मळून मी तयार केलेला आहे मस्त असा मौसूद गोळा इथे आपला बनवून तयार झालेला आहे आता काय करे करायचं आहे एक लिंबा एवढ्या आकाराचा या मिश्रणाचा गोळा हातावर घ्यायचा आहे याला गोलाकार करून थोडासा लांबट असा शेप द्यायचा आहे आणि हे बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे याच्या टोकाला असं निमुळत करून घेऊन याला सिलेंडर शेप आपल्याला देऊन घ्यायचं आहे आता तुम्हाला हवा असेल तर तुम्ही याला गोलाकार सुद्धा देऊ शकता जसे आपण गुलाबजाम बनवतो अगदी तसा लिंबा एवढा याचा तुम्ही गोळा तयार करून घेऊ शकता पण हे बघा इथे मी हा असा लंब गोलाकार असा हा गोळा तयार करून घेतलेला आहे तर अशा रीतीने सगळ्याच मिश्रणाचे असे एकसारखे आपल्याला लंब गोलाकार गोळे तयार करून घ्यायचे आहेत तर हे बघा इथे मी हे तयार करून घेतलेलं आहे आता याला आपल्याला आहे ना तळून घ्यायचं आहे त्यासाठी काय करायचं गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे तेल आपल्याला मध्यम गरम करून घ्यायचं आहे खूप जास्त आपल्याला कडकडीत तेल गरम करायचं नाही यामध्ये रवा आणि नारळ असल्यामुळे हे पटकन करपू शकतात याला लगेचच डार्क रंग येऊ शकतो आणि त्यामुळे ते आतमध्ये कच्चे राहतील म्हणून काय करायचं तेल मध्यम गरम करायचं आणि तेलामध्ये हे जितके मावतील तितके घालून आपल्याला मध्यम गॅसवरती तळून घ्यायचं आहे आता हे तेलामध्ये घातल्यानंतर लगेचच आपण याला झाऱ्या लावायचा नाही कारण यामध्ये रवा आहे आणि जर का हे तेलामध्ये फुटलं तर तेल खराब होऊ शकतं त्यामुळे झाऱ्याला थोडंसं हे कडक जाणवू लागलं थोडंसं तळलं गेल्यानंतर याला आपल्याला हलक्या हाताने ना याला खालीवर करून घ्यायचं आहे म्हणजे सगळ्या बाजूंनी हे व्यवस्थित तळलं जाईल तर हे बघा जवळपास तीन ते चार मिनटं झालेली आहेत याला मी मध्यम गॅसवरती छान असा तांबूस रंग येईस तोपर्यंत मस्त खरपूस तळून घेतलेला आहे हे तळून झालं की याला आपल्याला यातलं तेल पूर्णपणे निथळून तेलातून बाहेर काढून घ्यायचं आहे आणि आता हे बाकीचे जे शिल्लक राहिलेले आहेत याला सुद्धा आपल्याला सारख्याच पद्धतीने छान असं सोनेरी रंगावरती तळून घ्यायचं आहे तर हे बघा हलकासा तांबूस रंग येईपर्यंत याला चांगलं तळून घेतलं आता याला सुद्धा आपण तेलातून बाहेर काढून घेऊ या इथे मी हे सगळे छान असे तळून घेतलेले आहेत आता हे गरम आहेत आणि गरम असतानाच याला आपल्याला आपण जो मगाशी पाक तयार करून घेतलेला होता ना त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे तर हे बघा मगाशी आपण जो साखरेचा पाक तयार करून घेतलेला होता तो पूर्णपणे थंड झालेला आहे आता हे ना गरम गरम असताना साखरेच्या पाकामध्ये आपल्याला घालायचंय साखरेचा पाक आणि हे दोन्ही गोष्टी जर गरम गरम असताना एकत्र केल्या तर हे जे गोळे आहेत ते साखरेच्या पाकामध्ये फुटू शकतील असे एकसंध राहणार नाहीत त्यामुळे साखरेचा पाक थंड करून घ्यायचा आणि हे गरम असताना यामध्ये घालायचं आहे आता हे बघा साखरेच्या पाकामध्ये घालून याला मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आता काय आहे यावर आपल्याला झाकण आहे आणि हे आपल्याला साधारण अर्धा किंवा एक तासासाठी मुरत ठेवायचं आहे जर जा तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही दोन तीन तासासाठी याला मुरत ठेवलं की मस्त असं हा पाक यामध्ये मुरला जातो आणि हा पदार्थसुद्धा छान रसरशीत होतो याला बघा मी एक ते दीड तासासाठी मुरत ठेवलेलं होतं पाक यामध्ये अगदी व्यवस्थित मुरलेला आहे आणि तुम्ही बघू शकता फक्त दोन ते तीन चमचे जास्तीचा पाक यामध्ये शिल्लक राहिलेला आहे तर तुम्ही इथे बघू शकता पाक यामध्ये अगदी व्यवस्थित मुरला गेलेला असल्यामुळे हे आतून मस्त असं रसरशीत असं झालेलं आहे याला मी तुम्हाला कट करून दाखवते म्हणजे मग तुमच्या लक्षात येईल की पाक किती आतपर्यंत मस्त असा यामध्ये मुरला गेलेला आहे तर अगदी गुलाबजाम सारखा रसरशीत आणि तोंडात टाकताच विरघळणारा असा हा ओल्या नारळाचा मस्त पदार्थ बनून तयार होतो मी तर याला रवा नारळाचे गुलाबजाम असं नाव देईल पण तुम्ही या पदार्थाला काय नाव द्याल हे मला नक्की कमेंट करून सांगा रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला जरूर एक लाईक करा शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत तोपर्यंत धन्यवाद